नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरेंचा एकनाथ शिंदेंना मोठा धक्का. तब्बल पंधरा नगरसेवक एकनाथ शिंदेंना सोडचिठ्ठी देत पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करणार आहे. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर एम मराठी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. विधानसभा निवडणुकीत अपयश आल्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून मोठ्या प्रमाणात आउटगोईंग सुरू झाली. मुंबईत ठाकरेंना मोठा फटका बसला होता. ठाकरेंचे माजी नगरसेवकांना एकनाथ शिंदेंनी आपल्या पक्षात घेतले होते. मात्र आता मनसेसोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची युती होणार असल्याने शिंदेकडे गेलेले नगरसेवक पुन्हा ठाकरेकडे येण्याच्या तयारीत आहे. एका मराठी वृत्तवाहिनीच्या वृत्तानुसार तब्बल पंधरा माजी नगरसेवकांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत आहेत. हे नगरसेवक पुन्हा ठाकरेंकडे येण्यास इच्छुक आहेत. आमदार सचिन अय्यर यांनी देखील तिकडून इकडे संपर्क केला जात असल्याचे सांगितले आहे. मित्रांनो, आमदार सचिन अय्यर म्हणाले की नगरसेवक पुन्हा यायच्या तयारीत आहेत. काही नगरसेवक आहेत जे तिकडून इकडे संपर्क करत आहेत, कारण त्यांना माहीत पडलं की मनसे आणि आमची युती झाली तर मराठी भाषिक वोट आहेत. मुंबईतून शिवसेनेने नेतृत्व दिले आहेत, त्याचे वेगळे परिणाम त्यांना पाहायला मिळतात, त्यामुळे त्यांची भूमिका पाहायला मिळत आहे. पण जोपर्यंत पक्ष लाईन ठरणार नाही तोपर्यंत पुढची चर्चा करणं अयोग्य राहील, असं सचिन अय्यर म्हणाले. तर मित्रांनो, एकनाथ शिंदेचे तब्बल पंधरा नगरसेवक उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश करणार आहेत अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे. त्यामुळे शिंदेंना हा मोठा धक्का मानला जात आहे. यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.